भारत आणि चीन हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी नसून आशियातले एकमेकांना पूरक ठरणारे देश आहेत असं विधान केलं तर आंतरराष्ट्रीय संबंधांचा अभ्यास करणाऱ्यांच्या अनेकांच्या भुवया उंचावल्या जातील. मात्र ट्रम्प यांच्या लहरी धोरणांमुळेच हे असं विधान करावं लागतंय. रशियाला युद्ध थांबवण्यासाठी त्यांच्यावर दबाव आणण्यासाठी अमेरिकेनं भारतावर पन्नास टक्के कर लावला. यापुढेही जर रशियानं युद्ध थांबवलं नाही तर परवडत नसतानाही अमेरिकेला चीनबाबतही असंच धोरण आखावं लागणार आहे. आणि त्यातच अमेरिका आणि चीन यांच्यातले संबंध हे काही मैत्रीचे वगैरे नाहीयेत. त्यामुळे भारताला जवळ करून अमेरिकेला शह देण्याचा प्रयत्न चीनकडून सुरू झालाय आणि भारतासाठीही हे तितकंच सोयीचं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर सध्या या दोन्ही देशांमध्ये भेटीगाठी वेगानं घडतायत. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
A wonderful meeting.
बीजिंगमध्ये माझी आपल्यासोबत झालेली बैठक फारच उत्तम ठरली आणि तेव्हापासून गेल्या नऊ महिन्यात आपले संबंध उत्तरोत्तर दृढ होत आलेत, याचा मला खूप आनंद आहे. सीमा शांत आहेत, शांतता आणि स्थैर्य निर्माण झालंय. आपल्या द्विपक्षीय संबंधांच्या दृष्टीनं त्यांचं अत्यंत भरीव योगदान आहे.
Our bilateral engagements have been more substantial.
भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल यांनी भारत-चीन संबंधांविषयी काढलेले हे उद्गार आशियातील दोन अण्वस्त्र देशांच्या संबंधांविषयी बरंच काही सांगून जाणारे आहेत. दोन दिवसीय दिल्ली दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात मंगळवारी चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी यांनी अजित डोभाल यांच्याशी शिष्टमंडळ स्तरीय चर्चा केली. जवळपास हिमालयाच्या कुशीतील साडेतीन हजार किलोमीटरच्या प्रदेशात भारत चीन यांच्यातील सीमा समस्या गेल्या सात दशकांपासून प्रलंबित आहेत. याच वादग्रस्त सीमेचा आधार घेऊन चीन वारंवार भारतात घुसण्याचा प्रयत्न करतो. पाच वर्षांपूर्वी गलवानमध्ये अगदी तसाच प्रयत्न झाला. भारतीय लष्करानं त्याला तोडीस तोड उत्तर देऊन चीनचे पन्नासहून अधिक सैनिक ठार मारले. मात्र हा संघर्ष दोन्ही देशांसाठी योग्य नव्हता असं आता खुद्द चीननंच मान्य केलंय.
是前些年中印关系遇到了呃
गेल्या काही वर्षात आपल्या संबंधात वाढलेला तणाव दोन्ही देशांच्या जनतेसाठी फारसा उपयुक्त नाही हे मान्य केलं पाहिजे. मला गेल्या काही दिवसात सीमेवरील शांतता पुन्हा प्रस्थापित झाल्याचा आनंद आहे. अशाच प्रकारच्या उच्चस्तरीय बैठकीत मला सीमा प्रश्नावरील वादाच्या मुद्द्यावर एक स्पेसिफिक दिशा ठरवून तोडग्यासाठी काम करायला आवडेल. त्या दृष्टीनं वातावरण निर्मितीसाठी प्रयत्न करण्यास आम्ही तयार आहोत, जेणेकरून आपले द्विपक्षीय संबंध आणखी दृढ होऊ शकतील.
峰会，我们相信啊。
चीनशी संबंध एका वेगळ्या उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला. चीनसोबत असलेले गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न सातत्याने, मग ते पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी असोत, डॉक्टर मनमोहन सिंग असोत किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत, तिन्ही काळात करण्यात आला होता. परंतु चीननी भारताभोवती आपले जे भारताचे शेजारी आहेत त्यांना भारतविरोधी कारवाया करण्यासाठी उद्युक्त केलं, तिथे मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आणि त्यांना भारतापासून तोडण्याचा प्रयत्न केला. आज डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताविरुद्ध एका प्रकारची आक्रमक भूमिका घेतली असताना, भारताच्या अर्थव्यवस्थेला डेड इकॉनॉमी म्हणून संबोधित केलं असताना भारत आणि चीन संबंधांमध्ये पुन्हा एक नवीन सुरुवात होत आहे.
ट्रम्प सत्तेत येणार हे निश्चित झाल्यापासूनच चीन आणि भारत संबंध सुधारण्यास सुरुवात झाली. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये मोदी जिनपिंग यांची भेट कझानमध्ये झाली. त्यानंतर गलवानसह आजूबाजूच्या परिसरातील दोन्ही देशांची सैन्य पाच वर्षांपूर्वी ज्या ठिकाणी तैनात होती त्या ठिकाणी मागे नेण्यात आली. त्याच पाठोपाठ अजित डोभाल, राजनाथ सिंह आणि एस जयशंकर यांनी चीनचा दौरा केला. अठरा आणि एकोणीस ऑगस्टला चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी भारतात आले. एकतीस ऑगस्टला पंतप्रधान मोदी चीनमध्ये जाणार आहेत.
With this new energy and the new
गेल्या काही दिवसात आपल्या संबंधात आलेली ऊर्जा आणि गती अत्यंत महत्त्वाची आहे असं मला वाटतं. त्यासाठी एका प्रकारची परिपक्वता असावी लागते, जबाबदारीची जाणीव व्हावी लागते. दोन्ही बाजूंकडून, विशेषतः आपल्या राजदूतांकडून याबद्दलचे विशेष प्रयत्न होत आहेत आणि ते स्तुत्य आहेत.
to make it this thing.
Bharat आणि चीन यांच्यातील संबंध सुधारण्याचे प्रयत्न यापूर्वीही अनेक वेळा झालेत, पण प्रत्येक वेळी भारताच्या पदरी फारसं काही पडलेलं नाही. उलट संबंध थोडेसे चांगले झाले की चीनकडून वादग्रस्त सीमा भागात काहीतरी उचापती करून ते बिघडवण्यात आले. त्यामुळे यंदा असं काही होणार नाही अशी आशा करण्यापलीकडे तुर्तास तरी आपल्या हाती काहीच नाही असं म्हणावं लागेल. Bureau report, N D T V Marathi.